समर्थ रामदासांची एक गोष्ट तुम्ही ऐकली आहेत का? लग्नाच्या भोवल्यावरून ते निघून गेलेले आणि त्यानंतर अनेक वर्षांनी जेव्हा ते घरी परत आले, म्हणजे खरे घरी ते जातच नव्हते, बघायला गेलेले की आपल्या घरी कसं चालू आहे. दारात ते उभे होते तेव्हा त्यांची वहिनी तिथे उभी असते त्यांना भिक्षा घालायला. त्यांची दाढी वगैरे वाढलेली असते तरी ती ओळखते की हा आपलाच नारायण आहे. आणि तेव्हा ती अशी खूण करून त्यांच्या आईकडे त्यांना बघायला जायला पाठवते. तर तेव्हा ते बघतात की आपल्या आईची दृष्टी गेलेली आहे ह्या सगळ्या धक्क्याने. आई रोज त्यांची खूप रडत रडत असते ना, कारण की आपल्या मुलाचा शोक, आपला मुलगा आपल्याबरोबर नाही आहे याचं दुःख तिला होत असतं. मग तेव्हा समर्थ रामदास काय करतात, त्यांचा हात असतो ना तो असा आईच्या डोळ्यावर ठेवतात आणि त्यांच्या आईची दृष्टी परत येते. हा प्रभाव आहे तपश्चर्येचा, हा प्रभाव आहे नामस्मरणाचा. आणि म्हणून नामस्मरण कायम करावे. आपण कोणतंही कार्य करत असताना सुद्धा मनामध्ये आपण नामस्मरण करू शकतो, कारण नामस्मरणासारखं मोठं औषध नाही.